Hello everyone, Marathi recipes with Rutujaमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी झटपट होणारे कोंबडी वडे म्हणजेच मालवणी वड्याची रेसिपी दाखवणार आहे. कोणतीही पूर्वतयारी किंवा भाजणी न करता केव्हाही कधीही बनवू शकतो. कोंबडीचा रस्सा आणि वडे ही डिश चांगलीच फेमस आहे. त्याचबरोबर मटणाचा रस्सा किंवा काळ्या वाटाण्याच्या रस्स्यासोबतही हे वडे खाल्ले जातात. टम्म फुगणारे वडे कसे बनवायचे याची रेसिपी आपण पाहून घेऊयात. तर मालवणी वडे बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबतच एक वाटी बेसन, तुम्ही घरचं किंवा पॅकेटमधलं कुठलंही बेसन वापरू शकता. एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि ज्या वाटीने मी हे साहित्य घेतले त्याच वाटीने तीन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि ही सगळी पीठं घेताना आपल्याला चाळून घ्यायची आहेत. त्यानंतर एक टेबलस्पून जिरे, एक टेबलस्पून मेथीचे दाणे, एक टीस्पून हळद, दोन टेबलस्पून धणा पावडर. याऐवजी तुम्ही अख्खे धणेसुद्धा घेऊ शकता. दोन टेबलस्पून बडीशेप, एक टेबलस्पून काळी मिरी आणि दोन दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. आता यामधील हळद आणि धणा पावडर साईडला ठेवून बाकी सगळे साहित्य मिक्सरमधून वाटून घ्यायचे. आपल्याला याची बारीक पूड तयार करून घ्यायची आहे. तुम्ही जर अख्खे धणे घेणार असाल तर बारीक करताना त्यामध्ये अख्खे धणेसुद्धा घाला. बघा, अशा पद्धतीचा हा आपला खमंग मसाला तयार झालेला आहे. आता एका परातीमध्ये सगळी पिठं आपण एकत्र करून घेणार आहोत. पहिल्यांदा हे मी तांदळाचं पीठ घेते, त्यानंतर गव्हाचं बेसन घेतलेलं आहे, ज्वारीचं पीठ घेऊया, रवा घेतलेला आहे. पहिल्यांदा ही सगळी पिठं आपण एकत्रित मिक्स करून घेऊ. त्यानंतर यामध्ये धणा पावडर, हळद आणि जो आपण बारीक करून ठेवलेला मसाला होता तर तो चाळून घ्यायचा. यामध्ये काही मोठे मसाले वगैरे राहिले असतील तर ते या पिठामध्ये येणार नाहीत. हे साहित्यसुद्धा आपल्याला पिठाबरोबर मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने सुद्धा मिक्स करून घेऊ शकता, त्यांनी चांगलं मिक्स केलं जाईल. आता हे वड्याचं प्रीमिक्स तुम्ही एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. हे सगळं पीठ मी आज वापरणार नाही आहे, त्यामुळे यामध्ये मीठ घातलेलं नव्हतं. जेवढं मला पीठ लागणार आहे तेवढं मी एका परातीमध्ये काढून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पिठासोबत मीठ मिक्स करून घेऊ. आणि इथे मी पीठ भिजवण्यासाठी कोमट पाण्याचा वापर करणार आहे. यामध्ये पाणी घालूयात आणि चमच्याने मिक्स करून घेऊयात. कोमट पाणी वापरल्यामुळे हाताला चटके बसू शकतात, त्यामुळे पहिल्यांदा चमच्याचा वापर करा. तर इथे माझं पीठ मळून झालेलं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळही ठेवायचं नाही आहे. पातळ झालं तर थोडंसं बेसन तुम्ही यामध्ये घालून घट्ट करून घेऊ शकता आणि जर घट्ट झालं असेल तर थोडं पाण्याचा हात लावून मळून घ्या. पीठ अर्ध्या तासासाठी झाकून ठेवू.
इथे अर्धा तास झालेला आहे. तर आता आपण याचे वडे बनवायला घ्यायचे आहेत. तर परत एकदा पीठ आपण चांगलं मळून घेऊ हाताने. लिंबाच्या आकाराचे गोळे आपण याचे तयार करून घेऊयात. तर थोडेसे गोळे तयार करून घेते, बाकीचं पीठ परत झाकून ठेवायचं आहे. एक प्लास्टिक शीट किंवा बटर पेपर घेऊन त्यावरती थोडासा पाण्याचा हात लावून घ्या. त्यावरती गोळा ठेवून बोटाच्या साहाय्याने अगदी अलगदपणे थापून घ्यायचा आहे. जशी भाकरी असते त्याप्रमाणे ठेवायचा आहे, म्हणजे जास्त जाड नाही आणि पातळही नाही. पातळ ठेवला तर तो फुगणार नाही. तर एक मध्यम असा वडा थापून झालेला आहे. वडा थापताना तुम्ही पाण्याचा हात लावून थापू शकता. तयार करून घेतलेले गोळे सगळे एकदम थापून घेतले तरी चालतील. आता दुसरीकडे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. चांगल्या गरम तेलामध्ये हे वडे सोडायचे आहेत आणि थापताना जी बाजू खाली असते तीच बाजू तळताना देखील खाली ठेवायची आहे. तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवावी. झाऱ्याने असे अलगद प्रेस करायचे म्हणजे वडा फुगून येतो. दोन्ही साईडून फ्राय होऊन द्यायचे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. पहिले एक दोन वड्यानंतर बाकीचे वडे एकदम चांगले फुगतात, कारण तेव्हा तेलाचं टेम्परेचर हे बरोबर झालेलं असतं. आता पाहिजे तर तुम्ही वड्यांमध्ये होलसुद्धा ठेवू शकता. पाण्यामध्ये बोट बुडवून मध्ये होल करून घ्यायचा. तर बघा, होल पाडलेले सुद्धा वडे अगदी चांगले टम्म फुगतात. तर आता अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे वडे फ्राय करून घेते. अगदी खमंग असे मालवणी वडे तयार होतात आणि कुठलीही पूर्वतयारी न करता आपण हे कधीही झटपट बनवू शकतो. या वड्यासोबत मी चिकन मालवणी सर्व केलेला आहे. चिकन मालवणीची रेसिपी मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. पण त्याआधी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच रेसिपीसोबत. Till then take care, bye.